Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काश्मीरात अतिरेकी हल्ल्याचा shivsena उबाठाने केला निषेध. दत्त चौकात शिवसेनेची तीव्र निदर्शने. काश्मीर राज्यात होत असलेले दहशतवादी हल्ले होत असताना देशाच्या सुरक्षेबाबत केंद्र सरकार आणि गृह मंत्रालय निष्क्रिय असल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक अठरा जुलै रोजी जिल्हा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून yavatmal शहरातील दत्त चौक येथे जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. केंद्र सरकार व गृह मंत्रालय या अतिरेकी हल्ल्याचा ताबडतोब जबाब देऊन तत्काळ पावले उचलण्यास तसेच असे अतिरेकी हल्ले थोपवून लावण्यात गृह मंत्रालय सपशेल अयशस्वी ठरल्याचा आरोप यावेळी shivsena जिल्हाप्रमुख राजेंद्र गायकवाड यांनी यावेळी बोलताना लावला. केंद्र शासन व केंद्रीय गृह मंत्रालयाचे देशाच्या सुरक्षेबाबत निष्क्रिय धोरण असल्यानेच असे अतिरेकी हल्ले होत आहेत. यामुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होत आहे, अशी shivsena उबाठा गटाची भूमिका असून होणारे अतिरेकी हल्ले व गृह मंत्रालयाच्या निष्क्रियतेविरुद्ध shivsena कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार नारे नारेबाजी करीत तीव्र निदर्शने केली. या आंदोलनात shivsena उद्धव ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी व विविध आघाड्यांचे कार्यकर्ते व नेते हजर होते. दत्त चौक येथे झालेल्या शिवसेनेच्या या निषेध व निदर्शनादरम्यान जोरदार नारेबाजी करण्यात shivsena कार्यकर्ता पदाधिकारी यांनी काश्मीर येथे झालेले अतिरेकी हल्ल्याचा तीव्रपणे निषेध केला. या प्रदर्शनाचे नेतृत्व shivsena पदाधिकारी राजेंद्र गायकवाड, संतोष ढवळे आदींनी केले. Mukabla news twenty four reader Priyanka Chiddarwar, Yavatmal.
या भ्याड हल्ल्याला न रोखणाऱ्या या केंद्र सरकारचा. देशाचे काय झोपा काढत आहेत का? देशाचे गृहमंत्री अमित शहा झोपा काढत आहेत का? पाकिस्तानना पाकिस्तानचं नाव घेऊन शंख फोडणारे हे केंद्र सरकार आता कुठे बसलाय? मूग गिळून बसलाय का? इथं जेव्हा जवान शहीद होत आहेत, वरच्यावर त्यांची हिंमत वाढली आहे दहशतवाद्यांची. म्हणजे दहशतवादांचा नायनाट करण्याचे स्वप्न दाखवणारे हे हे लोक आज पूर्ण फोल ठरले आहे. केंद्र सरकार यामध्ये सपशेल अपयशी ठरलेलं आहे. आज.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.